एकदा ह्या biryani ची चव बघाल तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही biryani परत परत बनवाल. ह्या biryani पुढे मटण दम बिर्याणीसुद्धा फिक्की पडेल, इतकीही स्वादिष्ट biryani लागते. आज मी बनवणार आहे साध्या सोप्या पद्धतीने mutton biryani. मी अळणी रश्श्यापासून ही biryani बनवणार आहे. झटपट आणि चविष्ट अशी biryani बनवते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, savita's kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि मी कढई गरम करायला ठेवली आहे मध्यम गॅसवर आणि तेल टाकले आहे. बारीक मीडियम गॅसवरच हे मसाले टाकायचे, नाहीतर करपतात. आत्ता मी तमालपत्र टाकलं आहे, जावित्री, मोठी विलायची, हिरवी विलायची, 2-4 लवंगा, काळ्या मिऱ्या आणि आपल्याला पाहिजे ते सगळे खडे मसाले आपण टाकायचे आहेत. जावित्रीही टाकली आहे. मीडियम 2 कांदे पातळ स्लाइस करून घेतले आहेत, उभे काप करून घेतले आहेत, तर ते टाकले आहेत. चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत हे कांद्याचे काप. आणि आता मी 4 ते 5 मिरच्या हिरव्या कट मारून टाकल्या आहेत, उभ्या कट मारून टाकल्या आहेत. आणि खडे मसाले आपल्या पद्धतीने आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो, कमी जास्त. टोमॅटो टाकला आहे एक मी उभे काप करून, पातळ काप केले आहेत. आणि हे पण आपण परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपण हे फक्त परतून घ्यायचं आहे, जास्त परतून घ्यायची गरज नाही. आणि मीठ चवीनुसार टाकायचे, म्हणजेच कांदा आणि टोमॅटो लगेचच परतून होते, शिजून निघते. आणि तुम्ही बघू शकता छान असं परतून झालं आहे. आणि खडे मसाले आपल्या आवडीप्रमाणे टाकून झाले आहेत. तर मी शहाजिरी टाकली आहे इथं एक मोठा चमचा. शहाजिरीमुळे ह्या biryani ला खूप छान चव येते. तमालपत्र, चक्रीफूल, दगडी फूल आपण टाकू शकतो. एक चमचा मोठा असा मी अद्रक लसूणचं पेस्ट टाकले आहे. अद्रक लसूणची पेस्ट नसेल तर तुम्ही कुटूनही टाकू शकता, पण अद्रक लसूणची पेस्ट स्किप करू नका, त्यामुळे खूप biryani ला स्वाद येतो छान असा. आणि आत्ता आपण ह्यामध्ये पुदिन्याची पाने टाकली आहेत. पुदिन्याच्या पानामुळे सुद्धा स्वाद येतो छान. आणि मी 2 चमचे मोठे धना पावडर टाकले आहे आणि छान अशी मिक्स करून घेतली आहे. आता लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चमचाभर आणि biryani masala टाकला आहे मी. आणि थोडंसं पाणी टाकलं आहे मसाले करपू नये म्हणून. आणि चांगले हे परतून घ्यायचे आहेत आपल्याला, जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण बुडाला कढईला करपतात म्हणून पाणी टाकलं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं मिक्स झालं आहे हे. तांदूळ मी 10 मिनिटासाठी भिजवून ठेवलं आहे. हे आपलं बासमती तांदूळ आहे.
छान असं भिजू घातलं होतं 10 मिनटासाठी धुवून स्वच्छ आणि 1.5 ग्लास टाकला आहे मी. आणि वजनी म्हणाल तर 1.5 पावशेर असं टाकलं आहे मी. आणि चांगलं मिक्स करून एक घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यांमध्ये. मसाल्यांमध्ये तांदूळ चांगलं मिक्स झालं आहे. चवीनुसार मीठ टाकूयात आपण आता. चवीनुसार मीठ टाकले आहे आणि अळणी रस्सा मी अळणी रश्श्यामध्ये मटण शिजवून घेतले आहे, ते टाकले आहे. जवळजवळ मी अर्धा किलो मटण असं ह्यात शिजवून घेतलं आहे मिठाच्या पाण्यामध्ये. अळणी रस्सा बनवतो ना त्याच पद्धतीने मी बनवून एकदम अर्धा ते पाऊण तास शिजवून शिजवून घेतलं आहे. आणि ह्या बिर्याणीमध्ये म्हणजे ह्या तांदळामध्ये आता मी सध्या टाकलं आहे ते आळणी मटण आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परत अजून एकदा. आणि अळणी रश्श्यामुळे आपल्या ह्या बिर्याणीला खूपच छान स्वाद येतो. आणि गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. गरम पाणी टाकलं आहे मी 1.5 ग्लासला 3 ग्लास असं मी पाणी टाकलं आहे. नंतर लागलं तर गरम करून त्यामध्ये आपण वरून थोडंसं टाकू शकतो, पण बारीक गॅसवर काही गरज नाही वरनं टाकायची, कारण ह्या तांदूळ भिजल्यामुळे लगेचच शिजून निघतं. मी 3 ग्लास असं पाणी टाकलं आहे. आता शिजवून घेऊयात. मोठ्या गॅसवर उकळी येऊ द्यायची आणि 5 ते 10 मिनिट मोठ्या गॅसवरच आपल्याला ही biryani शिजवून घ्यायची आहे. खूप साधी सोपी पण स्वादिष्ट अशी आहे. अळणी रश्श्यामुळे ह्या बिर्याणीला खूप छान स्वाद येतो. वरून मी धना पावडर टाकली आहे. धना पावडरमुळे सुद्धा छान स्वाद येतो. मी घरीच बनवलेली आहे ही धना पावडर. आणि आत्ता आपण 1 चमच्यावर मोठा चमचा असा मी तूप टाकलं आहे. तूप टाकल्यामुळे आपला मोकळा सळसळीत भात होतो आणि बिर्याणीला सुद्धा छान स्वाद असा येतो. खूपच छान biryani लागते तूप टाकल्यामुळं. तुम्ही त्या जागेवर तेल जरी टाकलं तरीसुद्धा आपलं तांदूळ हे भात असा मोकळा सळसळीत होतो आणि biryani छान लागते पण स्वादिष्ट. तुम्ही बघू शकता बारीक गॅसवर मी हा भात शिजवून घेतला आहे. biryani आपली शिजवून झाली आहे. तांदूळ चांगलं मऊ शिजलं आहे, मोकळं सळसळीत झालं आहे. आणि आपली ही साधी सोप्या पद्धतीने बनवलेली biryani तयार आहे मटणाची. आणि आत्ता आपण सर्व करून घेऊयात. खूप छान लागते ही. मटणाचा थोडासा रस्सा आणि ही biryani खूप छान लागते किंवा दह्याबरोबर सुद्धा मस्त लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात. धन्यवाद.